आता जी फुगडी होती आणि या वाळवंटामध्ये आपण म्हणतो ना, चंद्रभागेच्या तीराला टाळी झाली, टाळी झाली, एकच टाळी झाली वाळवंटी, पण आज टाळी झाली ज्ञानोबरायच्या कुशीमध्ये. आणि हा कोणता आहे परिसर हा ताई?
चैतन्य आश्रम.
आणि चैतन्य आश्रमावर आपल्या जे माऊलीनी चैतन्य दिलं बघा, ते चैतन्य जाग झालं आज. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ती दिंडी कुठली आहे आणि किती दिवसापासून प्रस्थान झालं ताई?
आमची दिंडी इथे 9 तारखेला आली.
बरं.
दरवर्षी आम्ही इथे सप्ताह करतो. 7 दिवसाचा सप्ताह असतो.
हा.
माझे आजोबा सप्ताह चालवतात इथला.
बरं.
अजून काय बोलायचं?
आणि कोणत्या गावून येतात तुम्ही?
धानुरीवरून येतो आम्ही.
बरं बरं.
यशवंत महाराजांच्या नावाने हा सप्ताह चालतो इथला.
असं असं.
दरवर्षी 7 दिवस असतो.
किती वर्ष झाले?
जवळजवळ खूप वर्ष झाले, 17-18 वर्ष झाले.
17-18 वर्ष झाली. तू येते समजा?
मी नाही येते ते माझे आजोबा.
आई येतात.
हा, आई येते.
आई येते, आजोबा येते.
आजोबा करतात ना सप्ताह माझे.
बरं बरं. आणि किती पायी आले का आता, म्हणजे वाहनात आले का?
नाही नाही, वाहनात आले आम्ही.
बरं.
गावावरून आलो ना, धानुरीवरून.
वा, वा.
औसा तालुक्यामध्ये, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये येतो ते गाव, धाराशिव, लोहारा तालुका.
आणि फार छान या वाळवंटामध्ये नाही का, हे निसर्गरम्य वातावरण नाही का, बघू शकता आपण.
हो.
बघा किती झाड आहेत नारळीचे वगैरे. आणि आता काय शिकते ताई तू?
माझं बीकॉम चालू आहे.
बरं, आणि काय व्हायचं शिकून, इच्छा काय मागायचं माऊलीला आता?
मला शिकून खूप मोठं व्हायचंय, बस एवढंच. काय इच्छा वगैरे असं नाही, पण चांगलं काहीतरी करायचं आयुष्यात.
बरं.
मम्मी पप्पाचं नाव काढायचंय, बस, बाकी काय नाही.
चांगलं शिकून इंजिनियर, वकील, डॉक्टर किंवा
नाही नाही, ही अपेक्षा नाही. इंजिनियर, वकील, स्वतःच काहीतरी करायचंय मला.
बरं, मला तर वाटतं मग इथं जर आळंदीतलं जर ज्ञानेश्वरीचा आणि गाथ्याचा अभ्यास केला तर कीर्तनकार होऊ शकाल, कारण कीर्तनकार झाले तर स्वतःचाही उद्धार केला जातो आणि जगाचाही उद्धार केला जातो.
<laughs> हो.
तरले तरती हा भरवसा, आपणही तरतो आणि दुसऱ्यालाही तारतो, नाही का?
दुसऱ्यालाही करतो.
वा, फार छान इच्छा. माऊलीला काही साकडं घातलं नाही बरं?
काहीच नाही घातलं.
काही मागणे आम्हा अनुचित आणि वडिलाची रीत जाणत असो.
काहीच
मला वाटतं आजोबाई काही मागत नसतील.
नाही नाही.
वडिलांनी काही मागलं नसेल.
नाही.
म्हणून नात पण काही मागत नाही. एकूण साईडला ताई उभी आहे, ताई सोबत आपण बोलणार आहोत. आई, एवढे छान मुलीला संस्कार दिले तुम्ही बघा. एवढे छान संस्कार आपल्या मुलीला किंवा मुलाला देण्यासाठी कर्तव्य दक्ष माता आणि निर्व्यसनीय सत्वगुण संपन्न पिता असावा लागतो.
हो.
आणि मग हिचा पिता म्हणजे तुमचे मिस्टर काय करता नेमके? ज्ञानेश्वरी गाथा चिंतन आणि सर्व्हिस मधून करता का कसं करता, सांगा थोडं.
माझे मिस्टर ड्रायव्हर आहेत, टेम्पो चालवतात आणि रोजचं ते पांडुरंगाचं स्मरण करतात. रोजची त्यांची देवपूजा नित्यनेमाने न चुकता चालू असते.
असं.
आणि त्यांना सगळ्या देवापेक्षा माऊलीचं दर्शन त्यांना खूप आवडतं आणि इथे येऊन त्यांचे असं आहे की इथे येऊन मी 7 दिवस राहावं त्यांची पण इच्छा होते, पण काही का याच्या अडचणीमुळं ते येऊ शकत नाहीत. मग येऊन दर्शन घेऊन ते वापस जातात.
बघा, ड्रायव्हर म्हटलं की व्यसनी असतो बघा, त्यांना रात्री ड्युटी करावं लागती.
हा.
पण एका ड्रायव्हरचं कुटुंब आणि एवढं छान परमार्थाकडे वाटचाल करतंय, त्याच्यासाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या हो द्यायला पाहिजे नाही का? पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय.
हे बघा, आपल्यासोबत जी मुलगी बोलली आता, तिचे आजोबा आलेले आहेत. माझ्या वडिलाची मिराशिका देवा. आता नात एवढी छान बोलली म्हणल्यावर आजोबा काय बोलणार आहेत आपण ऐकणार आहोत. रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी.
आता तुमच्या दिंडीची वाटचाल म्हणजे कोण्या गावातून आली आणि कोणता जिल्हा तालुका सांगा आम्हाला.
जिल्हा धाराशिव, तालुका लोहारा, गाव धानोरी. तिथून आम्ही इथं आलेलो आहे.
बर, किती दिवसाचा प्रवास झाला तुमचा?
आमचा प्रवेश 10 दिवसाचा आहे. इथं येऊन ज्ञानेश्वरी पारायण करताय. 7 दिवस ज्ञानेश्वरी पारायण. त्याच्यानंतर ते तिरोदिवशीला काला घेणार करणार. काला करून परत जाणार.
वा वा, काला आणि नंतर हाला.
हा.
बरं, तुम्ही आळंदीचीच वारी करता का पुन्हा कुठल्या वाऱ्या करता?
पंढरपूरला माघवारी करतो. माघवारीला पण सप्ताह तिथं आहे.
कोण्या ठिकाणी सप्ताह करता?
65 एकर मध्ये.
हा, शासनाने जी जागा उपलब्ध करून दिली कमिटीनं, त्याच्यामध्ये तुम्हाला जागा मिळाली का कायमची?
जागा मिळाली, कायमची नाही मिळाली आम्हाला. पण बाजूला आहे.
बर, आता तिथं किती वर्षापासून करता?
तिथे बी जवळजवळ 17-18 वर्ष झाले.
आणि वारीमध्ये कोण्या चालता, माऊलीच्या चालता का तुकोबाराय चालता?
तुकोबारायाच्या वारीत मंडळी राहते, या माऊलीच्या वारीत राहतो.
म्हणजे दिंडी घेऊन नाही चालत समजा?
नाही.
बर, आणि तुम्ही आता एवढा लवाजमा घेऊन चालता, म्हणजे पाण्याचं टँकर असो, तुमचं बाकी बोझा घेण्यासाठी एखादं वाहन असो, याच्यासाठी तुम्हाला जो खर्च जो निधी मिळते तो तुम्ही कसा करता? तुमच्याकडे शेती वगैरे काय सर्व्हिस आहे का?
आमची शेती नाही, काही नाही, कष्टावर.
आणि भक्त मंडळी किती असते दिंडीमध्ये सगळी?
शेवटाला 200 लोक राहतात.
200 लोक असतात, म्हणजे सामूहिक समजा सर्व काही खर्च चालतो याच्यावर.
हा, सर.
वादक असो, गायक असो, टाळकरी, विनेकरी, कारण जसं शेती म्हणलं की सर्व लवाजमा लागतो, तसं दिंडी म्हणली की सर्व काही लवाजमा लागतो. मग शासन जसं माऊली सोहळ्याला अनुदान देतं दिंडीला, तसं तुम्हाला काही अनुदान देत नाही का?
नाही.
आणि तुम्ही तशी मागणी केली पण नाही. वा, धन्यवाद. आता मागणी करणार आहेत का नाही त्यांच्या शासनाकडे तुम्ही? एखादा समाज कल्याणला तुम्ही तसं मागणी म्हणून म्हणजे प्रस्ताव टाकला का?
नाही.
नाही टाकला, धर्मदायामध्ये नाही टाकला. चालेल, ठीक आहे बाबा. आणि तुमची हे जे घराणं आहे वारकरी, किती पिढ्या जात घराणं आहे, म्हणजे तुमच्या वडोलोपरिचित आहे का?
आमचे वडिलोपार्जित म्हणजे आमचे चुलते, त्यांनी चलवीत होते म्हणून मी करतो.
बर, वा वा वा.
यशवंतगिरी, यशवंतपुरी महाराज.
गिरी म्हणजे तुम्ही गोसाई हो का?
हा.
वा वा. आता मी एक बोलून जातो ताई, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. गोसावी या शब्दाचा अर्थ गो नाम गाई, साई, ज्या गावामध्ये गाई असतात त्याच गावामध्ये गोसाई राहू शकतो. आणि पूर्वी गोसाई पीठ मागायचे, तुम्ही मागता का आता दारावर झोळी अडकून?
आता नाही.
आता नाही मागत. पण ते भीक मागायचे झोळी अटकून, त्यावेळेस ते काय म्हणायचे? भीक नव्हतं ते, ते जागृती होती. अल्लक निरंजन.
अल्लक.
आता अल्लक म्हणतात, बाई तू कुठपर्यंत या सासू मंदिरात ती अल्लक निघ. आणि एका घराचे दोन घर केले म्हणजे चिमूट भरपीट वाढतं, पण त्याचा अर्थ तसा नाहीये. अल्लक निरंजन, बघ माझ्या अंगावर भगवे कपडे आहेत, माझ्याकडे एक झोळी आणि एक काठी आहे, पण मी उपाशी नाही. अल्लक तू जरा झडझडून व्हायला आणि या परमार्थात निघ, या संसारातून अल्लक तुझं मन घे. अल्लक निरंजन, जो निरंजन परमात्मा आहे त्याच्याशी रंज. बरोबर आहे बाबा? असो. आता मला पण माझं एक छोटस युट्यूब चॅनल आहे सज्जन महाराज या नावाने, आणि आळंदी ते पंढरपूर वारी दाखवतो, देहू ते पंढरपूर दाखवतो. आता कार्तिक वारीमध्ये प्रत्येक दिंड्याचा आपण वाटचाल बघणार आहोत काय चालू होतं. म्हणून आज तुमच्याकडे आलो. मागच्या वर्षी तुमच्याकडे नव्हतो आलो किंवा आपली नसल भेट झाली. असो, या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.